आदर्शमधील आदर्श आमचा देशरक्षण समता आणि बंधुता. कोरोना आपल्या देशावर आलेलं मोठं संकट. या शत्रूचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा, सावध राहा. सर्व नागरिकांना कळकळीचे आवाहन, घराबाहेर पडू नका. आपण आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
राशिवडे बुद्रुक राधानगरी तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव. जिल्ह्यामध्ये या गावाला फुलांची नगरी म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण जिल्ह्याला या गावातून निशिगंध, जरबेरा, झेंडू या फुलांचा पुरवठा केला जातो. गावातील प्रगतिशील शेतकऱ्यांनी पॉलीहाऊस उभारली आहेत. गावामध्ये सुमारे 80 ते 90 एकरामध्ये निशिगंधाचे उत्पादन घेतले जाते. 7 ते 8 पॉलीहाऊसमध्ये जरबेराचे तर काही ठिकाणी झेंडूचेही उत्पादन घेतले जाते. उसाला पर्याय म्हणून या गावात ही फुलशेती केली जाते. मात्र कोरोनामुळे जो लॉकडाऊन झाला आहे त्याचा वास्तविक या तीनही